नमस्कार, जय जिजाऊ. लोकसभेचे निकाल लागून पंधरा दिवस झालेले आहेत. राजकीय विश्लेषणासाठी पुन्हा मी Manali tayade आपल्यामध्ये आलेली आहे. लोकसभेचे निकाल लागून पंधरा दिवस झाले आणि विधानसभेचं बिगुल वाजलेलं आहे. विधानसभेचं बिगुल वाजलं यासाठी मी म्हणते की गेल्या पाच ते सहा दिवसापूर्वी गेट टुगेदरच्या नावाखाली सांस्कृतिक भवनमध्ये एक मेळावा घेण्यात आला आणि तिथे गेल्यानंतर विचारपीठावर एक मोठं बॅनर लागलेलं होतं लक्ष विधानसभेचं, आणि संचालनकर्त्यांनी हळूचकन सांगितलं की आपल्याला या ठिकाणी विचारमंचावर असलेलं जे बॅनर आहे तिथे काही दिवसानंतर कोणत्याही पक्षाचं चिन्ह येईल आणि कोणताही पक्ष असेल पण उमेदवार आपलाच राहील आणि पक्षाचा आणि चिन्हाचा विचार न करता आपण उमेदवाराला उमेदवाराला साथ द्यावी. तर याच पार्श्वभूमीवर लोकसभेचे निकाल लागल्यानंतर काँग्रेस पक्षाचे विजयी उमेदवार आदरणीय बळवंत भाऊ वानखडे दिल्लीला जाऊन आले आणि दिल्लीहून परत आल्यानंतर काल त्यांचा सर्व सामाजिक संघटना, सर्व महाविकास आघाडीचे पक्ष आणि सर्वांनी त्यांच्या विजयामध्ये जे ज्यांनी ज्यांनी सहभागी झाले त्यांच्या वतीने त्यांचा काल सत्कार घेण्यात आला. त्या सत्कारामध्ये जे जे सर्व तिथे त्यांनी ज्यांनी ज्यांनी आपले मत मांडले त्यातून एक गोष्ट लक्षात आलं की सर्वच जण विजयाचं श्रेय घेण्यासाठी अर्थात प्रयत्नशील होते आणि अर्थात त्यांचा सहभाग पण होता. तर बळवंतभाऊ वानखडे यांनी जेव्हा आपले विचार मांडले त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की दिल्लीला गेल्यानंतर अमरावती जिल्ह्याचा एवढा गाजावाजा झालेला होता की नवनीत राणा यांना पाडणारे उमेदवार कोण हे बघण्यासाठी तिथे पत्रकारांची प्रचंड गर्दी झालेली होती. आणि जे विजयी उमेदवार आहे बळवंतभाऊ, एक सच्चा जब्बा पायजामातला आणि शेतकरी पुत्र असा तो साधा सरळ माणूस बघून सर्वांना आश्चर्य वाटते की एवढ्या मोठ्या सिंहासनाला धक्का देणारा हा व्यक्ती. तर एकूणच जे अमरावती जिल्ह्यामध्ये जे यश मिळालं त्याला सर्वच जण यशाचे वाटेकरी होऊ पाहत आहेत. परंतु या ठिकाणी मला एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते. आमचे चांदूर बाजाराचे पंकज भाऊ आवारे यांचा लेख याबाबतीत अतिशय समर्पक आहे. नवनीत राणाच्या सिंहासनाला हादरा देणारे प्रबोधनकार.
गेल्या तीन वर्षापासून या यशामध्ये वाटेकरी वाटेकरी असलेले सर्वात महत्त्वाचे म्हणजे केवळ अमरावती जिल्ह्यातच नव्हे, संपूर्ण महाराष्ट्रभर, देशभर जे प्रबोधन झाले त्याच्यामध्ये जाणीव प्रतिष्ठान, निर्भय बनो, आंबेडकरी चळवळी आणि अंधश्रद्धा निर्मूलन समितीची चढ चळवळ, संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेड, मराठा सेवा संघ, इतर सर्व सामाजिक संघटना, ओ बी सी या संघटनेचे फार मोठे योगदान राहिलेले आहे. या सर्व चळवळींकडून जे प्रबोधन झाले ते अतिशय महत्त्वाचे आहे. पंकजभाऊ आन आवारे यांचा जो लेख आहे, नवनीत राणा यांच्या सिंहासनाला हादना देणारे हादरा देणारे प्रबोधनकार, त्याच्यामध्ये अमरावती जिल्ह्यामध्ये जाणीव प्रतिष्ठानची भूमिका अत्यंत महत्त्वाची राहिली. जाणीव प्रतिष्ठानने घेतलेले प्रबोधनाच्या कार्यक्रमामध्ये राजाभाऊ शिरबुच्चे, चंद्रभाऊ चंद्रकांत वानखडे, श्यामसुंदर महाराज, सचिन परब, ज्ञानेश्वर महाराज, राजू परोडेकर, प्रकाश पवार या प्रख्यात व्याख्यातांचे, विचारवंताचे व्याख्यान जाणीव प्रतिष्ठानातून घेण्यात आले आणि त्यांनी अमरावतीतील जनतेचे प्रबोधन करून I T सेलमार्फत जे चुकीचे मेसेजेस आणि चुकीचे विचार मांडले जात, चुकीचे अफवा फैलवण्यात येत होता, त्यांना थांबविण्यात या व्याख्यात्यांचे योगदान अत्यंत महत्त्वाचे राहिले. आणि त्याचबरोबर निर्भय बनो निर्भय बनवणे घेतलेले जे आयोजन होते त्याच्यामध्ये विश्वंभर चर चौधरी, असीम सरोदे, राजेश वानखडे, निरंजन टकले, संजय आवटे यांचे अत्यंत महत्त्वाचे जे व्याख्यान झाले ते सुद्धा अमरावती जिल्ह्यामध्ये प्रबोधन करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे ठरले. ज्या दिवशी राजस्थान, मध्य प्रदेश याचे विधानसभेचे निकाल लागले त्या दिवशीच विश्वंभर चौधरी आणि असीम सरोदे याचे याचे सांस्कृतिक भवनमध्ये व्याख्यान होते. सर्वांना असं वाटलं होतं की आता या व्याख्यानाला कोणी उपस्थित राहील की नाही, परंतु ते निकाल लागल्यानंतरही मोदी विरोधी व्याख्यानाला अतिशय दोन ते तीन हजार लोकांची गर्दी झालेली होती. म्हणूनच अमरावती जिल्ह्याच्या खासदार, माजी खासदार ज्या आपल्या आत्मविश्वासाने त्यांचा विजयी रथ आणि पेढे तयार होते, म्हणून थोड्याफार प्रमाणात काय होईना या प्रबोधन कार्या कारांचा या यशामध्ये महत्त्वाचा वाटा आहे. कारण एवढं बी जे पी विरोधी वातावरण असूनही नवनीत राणा ह्या धपकन न पडता ठेच लागून पडलेल्या आहे आणि म्हणूनच अमरावती जिल्ह्याच्या यशामध्ये या प्रबोधनकारांचा वाटा आपल्याला मान्य करणे गरजेचे आहे. धन्यवाद.